शेगाव तालुक्यातील गावांमध्ये मतदारांमध्ये प्रचंड उत्साह. स्वातीताईंना निवडून आणण्यासाठी गावकरी एकवटले. महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या प्रचाराची सुरुवात शेगाव तालुक्यातील गोळेगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर गोळेगाव बुद्रुक, गोळेगाव खुर्द, कुरखेड, नागझरी, घुई, हिंगणा, वैजनाथ, उन्हारखेड, टाकळी, नागझरी, वरखेड, जवळा, पळसखेड, जवळा बुद्रुक आदी गावांमध्ये महिला, शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. परिवर्तनाच्या वाटेवर पुन्हा एकदा नव्या चेहऱ्याला संधी देऊन विकासाच्या खोट्या गप्पा मारणाऱ्या सत्ताधाऱ्यांना यावेळेस दूर ठेवायचं आहे. निव्वळ पोपळ घोषणांच्या पाऊस पाडणाऱ्या महायुती सरकारला यावेळी सत्तेतून हद्दपार करत महाविकास आघाडीची सत्ता आणायची आहे आणि त्यासाठी जळगाव जामोद मतदारसंघातून स्वातीताई वाकेकर यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता विजयाची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार असल्याचं चित्र सध्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. त्यांच्या प्रचाराला प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीचे मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.